वर्धा जिल्ह्यातील तडेगाव बस स्थानकात आज एक अनोखा आणि धक्कादायक प्रकार घडला देवस्थानिक विद्यार्थ्यांनीच बस शाळा भरवली गेल्या अनेक दिवसांपासून खेडेगावात बस न विद्यार्थ्यांचे शिक्षण सतत बुडत आहे यामुळे आगारातच पुस्तके उघडली आणि अभ्यास सुरू केला विद्यार्थ्यांचा थेट आरोप आहे की बस गावात येत नाही शाळा वेळेवर गाठता येत नाही आणि प्रशासन दुर्लक्ष करत आहे या प्रकारामुळे एम एस आर टी सी आणि प्रशासनावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून तत्काळ बस समाजसेवा सुरळीत करण्याची मागणी जोर धरत आहे महाराष्ट्र टीव्ही ट्वेंटी फोर करिता संतोष देशमुख वर्धा पारडी ते आष्टी पर्यंतचा जो रस्ता आहे तो रस्त्याचं काम चालू असल्यामुळे खडीकरण आणि पावसामुळे झालेले खड्डे यामुळे बस तिथे पाठवणं अतिशय धोकादायक आहे कुठल्याही क्षणी अघटित घटना तिथे घडू शकते आणि प्रवाशांचं बस आणि विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ शकते म्हणून तिथे बस पाठवणं धोक्याचं असल्यामुळे आणि बसेस तिथे जातात आहे सध्या आपण पारडी पासून सारवाडी मार्गे बस वळवलेली आहे त्यामध्ये बोटोना पारडी आणि इतर गावातले विद्यार्थी शाळेत पोहोचतात आहे फक्त बोरखेडी गावातले विद्यार्थ्यांचा जो प्रश्न आहे तो आपण पालकांना सांगितलं आहे की तुम्ही त्यांना बस स्टँड पर्यंत सोडा तिथून आपण विद्यार्थ्यांना कलेक्ट करून शाळेपर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था केलेली आहे सर मी मधून चैतन्य नेहरूकर आहे मी बारावीला आहे हुतात्मा राष्ट्रीय विद्यालयामध्ये आष्टीला मी एक महिना झालो सर कॉलेज मध्ये नाही गेलो कारण की सर आमच्या गावमध्ये एकदा अशीच बस फक्त अटकली होती ते पण ड्रायव्हरच्या गलतीमुळे आणि त्या गलतीमुळे त्यांनी असं ठरवलं की ग्रुपवर फोटो आणि व्हिडिओ टाकून त्यांनी असं केलं की रोड खराब असल्यामुळे आमच्या पास जाऊ शकत नाही आणि आम्हाला त्रास होतो त्यामुळे असं कंडक्टर आणि ड्रायव्हरनी टाकलं त्याच्यानंतर सर आम्ही आठ दिवस शांत बसलो आणि आठ दिवसांना पुन्हा सर आम्ही म्हटलं की बस आम्हाला चालू करून द्या यांनी काहीच ऐकलं नाही आजपर्यंत सर आम्ही एका महिन्यात दहा निवेदन दिले सर कॉल केला तर ते म्हणत होते मला की तू चांगला बोल म्हणून मी सांगत होतो की तुमचे ड्रायव्हर आणि कंडक्टर तुमची आश्टीला नाही नेत आहे तरी पण ते लोक ऐकत नव्हते तर मी त्यांना एक म्हटलं की सर आम्हाला बस चालू करून देता की नाही देत तर ते म्हणाले मी नाही देत चालू करून तुला जे करायचं ते करून घे असे बोलले सर मला मी त्याच्यानंतर सर विश्वभूषण दादा सोबत कॉन्टॅक्ट केला आणि विश्व त्याच्यानंतर सर हे लोक म्हणतात की बस येतात एक पण सर बस येत नाही आणि आणतात सर कुठे पण जंगला करतात आणि बरोबर डेपोच्या टाइम डेपो मध्ये बस नेतात आणि आम्ही डेपो मॅनेजर कॉल केला की म्हणतात की तुम्ही फोटो काढून पाठवा यांना किती पण फोटो काढून पाठवले तरी पण हे शक्य समजत नाही सर आणि हे लोक म्हणतात की आमच्या बसेस गेला आम्ही यांना एक म्हणत आहे की आम्हाला इथे आता आर्मी डेपोचे मॅनेजर वर्धा डेपोचे मॅनेजर जोपर्यंत इथे येत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार आहे आणि उद्या त्याची होल्डिंग बस जोपर्यंत आमच्या सोबत देत नाही आता तोपर्यंत आम्ही इथून उरणार आहे आम्हाला आताच होल्डिंग बस पार्टी मध्ये पाहिजे नवीन शैक्षणिक सुरू झालं तेव्हापासून विद्यार्थ्यांना जे सकाळचे टायमिंग आहे ते अजूनपर्यंत शाळेमध्ये गेलेले नाही त्यांचं शैक्षणिक नुकसान नुकसान आर्थिक मुलं तयारी करून आपल्या येतात हो परंतु वाट बघतात बसची परंतु बस काही येत नाही आणि बऱ्याचदा या एस टी महामंडळाशी संपर्क साधला असता आगाराशी संपर्क साधला असता त्यांचे आम्हाला उडवा उडीची उत्तर मिळतात त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारे यावर कार्यवाही केली जात नाही यातून पालक वर्ग फार चिंतेत आहे तसेच विद्यार्थी हे बघत आहे विद्यार्थ्याचं पण फार नुकसान होत आहे म्हणून आमची कडकडीची विनंती आहे कारण की कोणी या ठिकाणी येऊ हो शकणार नाही म्हणून आमची कडकडीची विनंती आहे या तळेगाव आगाराला आरवी आगाराला त्यांनी लवकरात लवकर फेरे आहे शालेय टायमिंग आहे त्यांच्यानुसार त्यांना बस पुरवण्यात यावी सर आम्ही एका महिन्यापासून कॉलेजला गेलो नाही आहे आमच्या गावाचं नाव पारडी आहे आणि बसेस एका महिन्यापासून बंद आहे त्यामुळे आम्हाला खूप प्रॉब्लेम होत आहे आमच्या ट्युशन पण जात आहे मेन म्हणजे सर आमचं बारावीचं वर्ष आहे आणि आता दिवसच किती आले पाच सहा महिने आहे सर आम्ही काय लिहिणार आहे पेपरमध्ये आणि बोर्डचं सेंटर एवढं स्ट्रिक आहे की काहीच होऊ नाही शकत किती किती एक महिना झाला सर बस पण नाही येत आहे आणि आमचं कॉलेज पण नाही होत हो खूप केलं सर पण कोणीच आमचं ऐकत नाहीये